नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीवर काही महत्त्वाचे प्रश्न आज आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. रेड फ्लॅग चोवीस हा युद्ध सराव कोणत्या देशात आयोजित करण्यात आला आहे? रेड फ्लॅग चोवीस हा युद्ध सराव अमेरिका या देशात आयोजित करण्यात आला आहे. नुकतीच कोणाची जागतिक बँकेच्या आर्थिक सल्लागार समितीवर नियुक्ती करण्यात आली आहे? नुकतीच रोशन मोहन यांची जागतिक बँकेच्या आर्थिक सल्लागार समितीवर नियुक्ती करण्यात आली आहे. थेट परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्र कितव्या स्थानी आहे? थेट परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्र प्रथम स्थानी आहे. केंद्र सरकारने यंदाच्या हंगामात देशात किती लाख टन गहू उत्पादनाचा अंदाज व्यक्त केला आहे? केंद्र सरकारने यंदाच्या हंगामात देशात एक हजार पन्नास लाख टन गहू उत्पादनाचा अंदाज व्यक्त केला आहे. लोकपाल सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? लोकपाल सचिवपदी प्रदीप कुमार त्रिपाठी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आशियातील स्थलांतरित कामगारांच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या कोलंबो प्रक्रियेचे किती देश सदस्य आहेत? आशियातील स्थलांतरित कामगारांच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या कोलंबो प्रक्रियेचे बारा देश सदस्य आहेत. टिंबटिंबच्या चेअरमनपदी राकेश रंजन यांची नियुक्ती करण्यात आली. स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या चेअरमनपदी राकेश रंजन यांची नियुक्ती करण्यात आली. गेल इंडिया लिमिटेडचा पहिला ग्रीन हायड्रोजन प्लॅन्ट कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला आहे? गेल इंडिया लिमिटेडचा पहिला green hydrogen plant Madhya Pradesh या राज्यात सुरू करण्यात आला आहे. केंद्रीय आयुर्वेदिक विज्ञान संशोधन परिषदेतर्फे प्रगती दोन हजार चोवीस या कार्यक्रमाचे आयोजन कुठे करण्यात येणार आहे? केंद्रीय आयुर्वेदिक विज्ञान संशोधन परिषदेतर्फे प्रगती दोन हजार चोवीस या कार्यक्रमाचे आयोजन नवी दिल्ली येथे करण्यात येणार आहे. कोणत्या देशात भारताची रुपी क्रेडिट कार्ड सेवा सुरू करण्यात आली आहे?
मालदीव या देशात भारताची रुपी क्रेडिट कार्ड सेवा सुरू करण्यात आली आहे. गिर्यारोहक पौर्णिमा श्रेष्ठने एका हंगामात तीन वेळा एव्हरेस्ट सर करण्याचा विक्रम केला आहे. ती कोणत्या देशाची रहिवासी आहे? ती नेपाळ या देशाची रहिवासी आहे. सर्वोच्च न्यायालयाने लागू केलेले तीनशे एकोणतीस बी हे कलम कशाशी संबंधित आहे? सर्वोच्च न्यायालयाने लागू केलेले तीनशे एकोणतीस बी हे कलम निवडणूक आयोगाशी संबंधित आहे. खालीलपैकी कोणती वस्तू भारताची चौथी सर्वात मोठी निर्यात वस्तू बनली आहे? खालीलपैकी स्मार्टफोन ही वस्तू भारताची चौथी सर्वात मोठी निर्यात वस्तू बनली आहे. Miss U S A award दोन हजार तेवीस कोणाला प्रदान करण्यात येणार आहे? Miss U S A award दोन हजार तेवीस सवाना गोंकिवीज यांना प्रदान करण्यात येणार आहे. जगातील पहिल्या थ्री डी प्रिंटेड इंजिन अग्निबाणाची यशस्वी चाचणी कोणत्या खाजगी अंतराळ स्टार्टअपने घेतली आहे? जगातील पहिली थ्री डी प्रिंटेड इंजिन अग्निबाणाची यशस्वी चाचणी अग्निकुल कॉस्मॉस खाजगी अंतराळ स्टार्टअपने घेतली आहे. नुकताच कोणता देश international solar alliance I S एचा नव्याण्णववा सदस्य बनला आहे? नुकताच स्पेन हा देश international solar alliance I S एचा नव्याण्णववा सदस्य बनला आहे. नुकतीच सत्याहत्तरवी जागतिक आरोग्य सभा दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात आली? नुकतीच सत्याहत्तरवी जागतिक आरोग्य सभा दोन हजार चोवीस जिनिव्हा येथे आयोजित करण्यात आली. सर्व हिमनद्या गमावणारा पहिला देश कोणता ठरला आहे? सर्व हिमनद्या गमावणारा पहिला देश व्हेनेझुएला हा देश ठरला आहे. जागतिक तंबाखू विरोधी दिन कधी साजरा केला जातो? जागतिक तंबाखू विरोधी दिन एकतीस मे रोजी साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्र शांती सैनिकांचा आंतरराष्ट्रीय दिवस कधी साजरा करण्यात येतो? संयुक्त राष्ट्र शा शांती सैनिकांचा आंतरराष्ट्रीय दिवस एकोणतीस मे रोजी साजरा करण्यात येतो. जागतिक तंबाखू विरोधी दिन दोन हजार चोवीसची थीम काय आहे? जागतिक तंबाखू विरोधी दिन दोन हजार चोवीसची थीम आहे Protecting Children from Tobacco Industry Interference.
इंटरनेट मूव्ही डेटाबेसने प्रसिद्ध केलेल्या जगभरातील सर्वाधिक पाहिल्या गेलेल्या शंभर भारतीय कलाकारांच्या यादीत कोण प्रथम स्थानावर आहे? दीपिका पादुकोण या प्रथम स्थानावर आहे. कोणत्या देशाने अलीकडे A S M P A supersonic cruise क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली? फ्रान्स या देशाने अलीकडे A S M P A supersonic cruise क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली. नुकतेच zero waste to landfill Z W L पुरस्कार प्राप्त करणारे भारतातील पहिले विमानतळ बनून कोणत्या विमानतळाने इतिहास रचला आहे? नुकतेच झिरो वेस्ट टू लँडफिल पुरस्कार प्राप्त करणारे भारतातील पहिले विमानतळ बनून तिरुअनंतपुरम आंतरराष्ट्रीय विमानतळ या विमानतळाने इतिहास रचला आहे. आंब्याची सर्वाधिक निर्यात करणारी कंपनी कोणती आहे? आंब्याची सर्वाधिक निर्यात करणारी कंपनी रिलायन्स कंपनी आहे. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.